नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation Storiesमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे पार्टनर प्रेम नाही तर तूमचा वापर करतोय कसं ओळखाल? प्रेम ही एक सुंदर भावना आहे आणि पार्टनर एकमेकांना आनंदी ठेवण्यासाठी काहीही करायला तयार असतात. प्रेमात पडल्यावर लोक एकमेकांच्या प्रेमात आंधळे होतात. त्यामुळे खोटे प्रेमही त्यांना खरे वाटू लागते. डोळ्यावर प्रेमाची पट्टी असल्याने पार्टनर आपल्याला फसवत आहे हेही स्पष्ट दिसत नाही. प्रेमात पडल्यावर जग सुंदर होतं असं म्हणतात. त्यामुळे सगळ्या जगाकडे डोळसपणे पाहण्याचा स्वभाव बदलून आपण नकळत फसवले जातो. आपले मित्र, कलीग आपल्याला याची जाणीव करून देत असतात, पण पार्टनरवरील प्रेमात आपण आकंठ बुडालेलो असतो. त्यामुळे ते आपल्याला दिसत नाही. अशावेळी पार्टनर आपला केवळ वापर करून घेतोय हे कसं ओळखावं ते पाहूयात. एक म्हणजे त्याला वेळ असेल तेव्हा बोलतो. केवळ तुमचा काहीतरी फायदा आहे म्हणून तुमच्यासोबत राहणारा जोडीदार त्याच्या वेळेनुसार तुम्हाला वेळ देतो. तसेच जेव्हा एखाद्या गोष्टीची गरज असते तेव्हा तो जवळीक साधतो, लाडीगोडी लावतो आणि काम झालं की तुम्हाला फाट्यावर मारतो. तेव्हा समजून जा की तुम्ही ब्रेकअप केलेलं चांगलं ठरेल. दुसरं म्हणजे तो नेहमी बरोबर. नात्यात असताना कोणत्याही चुकीला तो तुम्हाला जबाबदार धरतो. अगदी गाडीतील पेट्रोल संपलं तरी तुमच्यावर जाळ काढतो. उगीचच चिडचिड करतो तर समजून जा की तो तुमच्यावर खरं प्रेम करत नाही. जर जोडीदार तुम्हाला प्रत्येक चुकीच्या गोष्टीसाठी जबाबदार धरत असेल तर ते तुमच्यासाठी योग्य नाही हे समजून घ्या. तिसरं म्हणजे मर्जी गाजवतोय. याशिवाय अनेक वेळा असे घडते की पार्टनर त्याची मर्जी तुमच्यावर चालवत आहे किंवा पार्टनर त्याच्या किंवा तिच्या इच्छा तुमच्यावर लादत असेल. त्याच्या मनाविरुद्ध तुम्ही वागलात तर तो रागावत असेल तर अशा व्यक्तीपासून दूर गेलेलं चांगलं. चौथं म्हणजे लग्नाचा विषय काढून तर बघा. तुम्ही खूप दिवसांपासून रिलेशनशिपमध्ये आहात आणि आता लग्न करू इच्छित असाल, पण बराच काळ रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतरही जर तुमचा जोडीदार लग्नाबद्दल बोलताना चिडला किंवा तो लग्न करायला टाळत असेल तर सोडून द्या त्याला. कारण तो फक्त तुमचा पैसा किंवा फिजिकल गोष्टींसाठी तुमच्या जवळ आहे.
पाचवं म्हणजे मित्र किंवा मैत्रिणी महत्त्वाचे. जोडीदार तुमच्यासोबत प्लॅन बनवतो आणि अचानक खोटं सांगून मित्रांसोबत जातो. तो तुम्हाला वेळ देत नाही तर त्याला तुम्ही आवडत नाही. तरीही तो तुमच्यासोबत का आहे याचे उत्तर तुम्हीच शोधा आणि लवकर वेगळे व्हा. सहावं म्हणजे फ्लर्ट करतो. तुम्ही सोबत असताना किंवा नसताना तुमचा जोडीदार इतर मुलींशी किंवा मुलांशी फ्लर्ट करत असेल तर त्याला तुमच्यात इंटरेस्ट नाही हे समजून जा. तर अशा मुलांपासून किंवा मुलींपासून लवकर सावध व्हा. आणि आजची माहिती आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.